राम राम मित्रांनो, मी अनिकेत चांबारे आपल्या सर्वांचं माझ्या Two Indian Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की Elite या तणनाशकाचा वापर हरभऱ्याच्या पिकात वापर केल्याने शेतकऱ्याला याचे काय काय फायदे आहे आणि तसेच काय तोटे आहे हे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तसेच Elite तणनाशकाचा वापर करण्या अगोदर आपल्याला काय अटी आहे त्याच्या ते व कसा करता येईल याबद्दल संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी माझ्या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तो तुम्ही या व्हिडिओ पाहण्या म्हणजे उपयोग करण्याच्या अगोदर जाऊन पाहू शकता. तर मित्रांनो, या प्लॉटमध्ये Elite तणनाशकाची फवारणी घेऊन 10 दिवस पूर्ण झालेले आहे. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, कचरा हा पूर्णपणे भाजलेला आहे. हे हऱ्याळ आहे, हऱ्याळ तर पूर्णपणे हऱ्याळसुद्धा भाजली जाते. तसेच सोयाबीन सर्वात मोठी गोष्ट आहे, ज्या हरभऱ्याच्या पिकामध्ये सोयाबीन खूप मोठ्या प्रमाणात निघते, कारण की ते सोयाबीन फुटते व ते हरभऱ्यासोबतच निघते. तर सोयाबीनचा तर पूर्णपणे नायनाट होतो मित्रांनो, ते भाजूनच जाते. पण तसंच एक सर्वात मोठा तोटा सुद्धा आहे हरभऱ्यामध्ये या तणनाशकाचा उपयोग करण्याचा, आणि तो तोटा म्हणजे हरभऱ्याची वाढ सुद्धा थांबते मित्रांनो. 10 ते 15 दिवसासाठी हरभऱ्याची वाढ थांबते. म्हणजेच कचरा तर वाळून जातो, कचरा पिवळा पडतो, पण त्यासोबत हरभरा सुद्धा पिवळा पडतो. हरभऱ्याचा शेंडा जो आहे तो पिवळा पडते आणि म्हणजे असा प्लॉटच पिवळा पडून जातो, म्हणून हरभऱ्याची वाढ थांबते 10 ते 15 दिवसासाठी. हे सर्वात मोठा तोटा आहे. आणि म्हणून शेतकऱ्याला वाटते की ज्यांनी तणनाशकाचा वापर नाही केला आहे त्याचा हरभरा दाटण्यावर येतो आणि आपला हरभरा हा दाटत नाही. तर शेतकऱ्याला वाटते की काय होणार काय नाही, म्हणून हा सर्वात मोठा एक धाक आहे शेतकऱ्यासाठी का याच्या बाद काय होणार. तर मित्रांनो, ह्या प्लॉटला 10 दिवस झाले आणि ह्या पण शेतकऱ्याचे तेच म्हणणे आहे की त्याने एका प्लॉटमध्ये तणनाशकाची फवारणी नाही केला आहे. तो पण प्लॉट मी तुम्हाला दाखवणार आहोत, बाजूनच आहे. तर तो हरभरा दाटलेला आहे आणि हा हरभरा अजूनही पतला पतला म्हणजे पतला आहे, थोडा दाटाचा आहे, लहान आहे. हाच एक सर्वात मोठा तोटा आहे. पण तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मित्रांनो, हे दोन प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये तणनाशकाची फवारणी झालेली आहे आणि या प्लॉटमध्ये नाही झाली आहे. तर बघू शकता इकडले पीक हे पूर्णपणे हिरवे आहे हरभऱ्याचे व तसेच हरभरा असा दाटत आलेला आहे, म्हणजे फूट चांगली झाली आहे हरभऱ्याची. आणि या प्लॉटमध्ये हरभरा हा पतला आहे, म्हणजेच हरभऱ्याला फुटवे कमी फुटले आहे, तसेच हरभऱ्याची वाढ सुद्धा कमी झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही सुद्धा आपल्या शेतात Elite तणनाशकाची हरभऱ्याच्या पिकामध्ये फवारणी घेतली असेल व तुमचा हरभरा सुद्धा असा पिवळा पडत असेल, पिवळा पडून असेल किंवा त्याची वाढ नसेल होत, तर त्याला हिरवा पडण्यासाठी ह्युमिक जेल 40 ग्राम प्रतिपंप आणि 10 पंप प्रति एकरी अशी दाट फवारणी घ्या. यामुळेच तुमचा हरभरा हिरवा पडेल. आणि तसेच पाणी देण्यास सुरुवात करून द्या मित्रांनो. 3 ते 4 तासाचा तुषार सिंचनाने एक शिरवा द्या पाण्याचा हलकासा.
आपला हरभराचे पीक बाकीच्या हरभऱ्यासारखे हिरवे पडण्यास सुरुवात होऊन जाईल मित्रांनो. हा त्यावर उपाय आहे. जर व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.